हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? आज आम्ही दोघं पण एकत्र कामाला निघालेलो आहोत. काय करताय नंतर पोस्ट होईल ना, मला सांगू नका. आज दोघं पण देवाची पूजा करून निघालो आहोत बाहेर पहिल्यांदा. साहेब गेले आपल्या रस्त्याला, मी चालली माझ्या रस्त्याला. आता चला, कामाची सुरुवात झालेली आहे दणादण. या महिन्यात खूप खूप काही आहे, पण काय काय ते मी विसरली आहे, कारण मला माहिती नाही. कामं खूप पडलेली आहेत पेंडिंग, पण माझ्या लक्षात येत नाही की काय काय काम आहे ते. असेल, येईल हळूहळू, जसे दिवस पुढे येतील ना तसे मला आठवत जातील. त्याला 23 तारीख पत्र माझे लकी आहे, कारण मला स्पेशल दिवस आहे त्या दिवशी माझा. माझा म्हणजे माझा नाही, माझा आणि माझ्या नवऱ्याचा. श्रीषाला शाळेत वगैरे सोडून आली. आता मी चालली एक नवीन काम बघायला. तर तुम्ही विचार करत असाल तर मी कुठलं काम करते, तर मी काम करते घरकाम करते, कारण की मला आता पहिल्यासारखं इंडस्ट्रीमध्ये जाता येणार नाही आहे. आरवी अजून फिडिंगवर आहे, वरचांना तिला चालू केलं आहे तरीसुद्धा फिडिंगवर आहे. म्हणून एवढूशा जीवाला सोडून एवढ्या लांब जाणं मला पॉसिबल नाही आहे. मग बघू आता, जरा ती वर्षाची झाली तर मी नक्की जाईल. आणि म्हणजे आता घरकाम बघायला चालली आहे, तर एक आहे, बघून येऊयात काय म्हणतायत ते बघू. काय ना काहीतरी धडपड आणि आपले हातपाय चालायलाच पाहिजेत. कुठे जाऊन आली सोनू तू? कुठे जाऊन आली? हा आली. स्कूलमध्ये काय केलंस? पहिले बस चालू आहे पंखा, पंखा चालू आहे. सेवन दाब, सेवन दाब, सेवन दाब जोरात. येस. कसं कसं चालू केलं आपण? येस. ए, बाकीचा हात नाही लावायचं, बाकीच्या हात नाही लावायचं. आलो ना आपण स्कूलमधून. कसं वाटलं स्कूलमध्ये? मजा आली? तोंडातून बोट कर. हो हो. हा, आंबा होती. चला.
सिलाई म्हणजे इथे फक्त साईड सिलाई मारायची आहे.
साईड शिलाई.
हा.
टाईट नाही.
आणि बाकीचं सिलाई वसरवून टाकायची आहे.
कुठे चाललो केस कापायला? आरू,
तिकडे बघ.
आज आरूची केस कापायला पाहिजे, खूप वाढले. नुसती अशी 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 खाजवत राहते. बुवा होण्यापेक्षा जाऊन कापलेले बरे.
आज केक समोर बघ.
काय?
किती महिन्याची आहे?
आता या संडेला नाही, तिथे नका कापू, थोडं पुढेच कापा.
भरली.
दोघंच आहेत, बहीण आहे, परत तिची दोन पोरं आहेत.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ सोनू,
लग्न झाल्यावर आता सुधारले असेल.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. आरवी कुठे आहे?
टकलू, केस नाही आहेत आणि नाटकं करतेस तू.
आरवी कुठे आहे? ते बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, आरू. हे बघ, हे बघ, ते बघ, काय ते बघ, ते बघ. तिला असं पकडलं मग ती असं वाटेल तिला मला.
पकडू नको तिला ना, असं मोबाईल.
छान दिसतो ना आम्ही? कशी दिसतोय केशी कापून? कशी दिसतो आम्ही? टकलो, ए टकलो. हेअरकट केला आरवीने. आरू, हेअरकट केला तू. आम्ही आता घरी चाललो.